गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जर आपण आपल्या घरात जागेचा योग्य वापर कराल तर आपल्याला स्टोरेजसाठी अधिक जागा तयार करता येईल. चला पाहूया स्टोरेज स्पेस वाढवण्यासाठी काही उत्तम मार्ग. सर्वात पहिले अनावश्यक गोष्टी घरातून काढून टाका, तरच आपल्याला जास्त जागा वाचवता येईल. असे फर्निचर खरेदी करा ज्यात आपल्याला आपले बरेचसे सामान स्टोअर करून ठेवता येईल. आणि जर मल्टिपर्पज फर्निचर जसे की सोफा कम बेड किंवा कॉफी टेबल यांच्या आत काही स्टूल्स असतील तर अजूनच चांगले. पायऱ्यांखाली असलेल्या जागेचा योग्य वापर करा, जसे की तिथे ड्रॉवर्स बनवून घ्या ज्यामध्ये आपण दररोज वापरत असलेल्या गोष्टी ठेवता येतील. आपल्या बेडरूममध्ये अशी कपाटे ठेवा ज्यात सर्व पुल आउट सेक्शन्स असतील, जिथे आपल्याला उशी, चादरी आणि इतर गोष्टी ठेवता येतील. लक्ष असू द्या की बेड असा खरेदी करा ज्यात सामान ठेवण्यासाठी बरीचशी जागा असेल. किचन प्लॅटफॉर्मच्या खाली सामानाप्रमाणे कॅबिनेट ड्रॉवर्स बनवून घ्या. जेवणाची भांडी ठेवण्यासाठी डायनिंग टेबलच्या खाली ड्रॉवर बनवून घ्या. तर हे असे काही मार्ग आहेत ज्याद्वारे आपल्याला आपल्या घराची स्टोरेज स्पेस वाढवता येईल. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.